M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अर्थव्यवस्था हा सब्जेक्ट म्हणला का है ना, M P S C म्हणा, यू पी एस सी म्हणा, कंबाईंड सर्व्हिसेस म्हणा, बावा हा विषय जमे नाही, प्रश्न बाउन्स होतात. काऊन होतात? कारण की एवढे सारे फॅक्ट्स वॅक्स राहतात, समजेच नाही. काऊन नाही समजे? बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर नाही. म्हणून बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करणं आवश्यक आहे. तर आजचा बेसिक कॉन्सेप्ट अर्थव्यवस्थेमधील श्रमबळ, श्रमशक्ती, work force किंवा कामगार शक्ती, labour force, दोन्ही एकच आहेत. बरोबर आहे, राईट? खूप महत्त्वाचं आहे. मग हा शब्द कुठून तुम्ही ऐकता बाबा? तर तुम्हाला आठवत असन, बेरोजगारी हा चॅप्टर वाचताना तुम्हाला नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशनचा एक सर्वे रिपोर्ट दिसते, दिसते ना survey report, labour force participation survey दिसते ना, labour force participation सर्वे. हा काय राहते हे समजे नाही, मग labour force समजला पाहिजे. म्हणून आज आपण समजून घेऊया एक्झॅक्टली लेबर फोर्समध्ये लेबरच आहेत की अजून कोणी आहे की नाही, तर पाहायचं, समजायचं. चला मग आपण एक काय करूया, उदाहरण घेऊया. उदाहरण महत्वाचं आहे. एक कुटुंब आहे. आता ह्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे? तर आपल्याला दिसते आपला आजोबा, पोट्टे चिल्ले पाल्ले, एकदम ऑफिसर, आपल्यासारखा स्पर्धक एम पी एस सीचा गण्या झाला डेप्युटी कलेक्टर तर मी बी होईन, आणि छपरी. एक कुटुंबात तुम्हाला असे लोक दिसतील, दिसतील की नाही? बरोबर आहे. ते कुटुंबातल्या ह्या लोकांच्या बाबतीत आधी समजून घेऊया. बघा, पहिल्यांदा काय आहे की हा आजोबा आहे, वय अधिक झालाय, काम करेल का? नाही. हे चिल्ले पिल्ले पोट्टे आहेत, यांना काम सांगितलं जाते का? नाही. म्हणजे आम्हाला जर साठीतला व्यक्ती दिसन तर काम करत नाही, पंधराच्या खाली असन तर तो काम करताना दिसत नाही. म्हणजे हे काय आहे, कामामध्ये आहेत का? नाही, कामामध्ये नाही. इथे हा आपला ऑफिसर आहे, म्हणजेच काय, याला जॉब आहे, हा कामावर जातो, म्हणजे याला काय म्हणू आपण? employed. याला काय म्हणू आपण? employed. हा रोजगार आहे याला, म्हणजे हा कामगार, कामगार आहे, वर्कर आहे, लेबर आहे, ठीक आहे, राईट. आणि हा आपला एम पी एस सीचा स्पर्धक कोण हो? एम पी एस सीचा स्पर्धक हो. गण्या झाला डेप्युटी कलेक्टर तर मी बी होईन अशा आशेमध्ये आणि कसून अभ्यास करते तुमच्यासारखाच, बिलकुल सिटिंग खतरनाक है ना, होऊनच जाईन लमचा डेप्युटी कलेक्टर. तर हा आहे जॉब सीकर. हा कोण आहे? जॉब सीकर. म्हणजे हा कसा आहे? unemployed, unemployed, बेरोजगार आहे, बेरोजगार आहे. आणि हा कोण हो?
हा कोण हो? हा हो टपरीबाज. कोण हो? टपरीबाज. टपरीवर बसून राहते, फुल टाइमपास. याची फिलॉसॉफी मस्त आहे. एवढा बापदादांना छापून ठेवला, उधळण कोण? हा मोठा भाऊ आमचा है ना, जॉब करायला जाते आता बी, काही गरज आहे का? हा पगला है ना, अभ्यास करायला कायले नोकऱ्या पाहिजे. अरे बापदादांना छापून ठेवलं, उधळण कोण? मी उधळीन, है ना. तर हा म्हणते मी उधळीन. याले काही काम करायची इच्छा नाही. Not willing to work, not willing to work, काम करायची इच्छा नाही. आता बघा, ह्या घर जर बघितलं तर घर, अ, कुटुंब जे आहे त्या कुटुंबामध्ये आर्थिक कार्य होणं आवश्यक आहे. एखादा अर्थव्यवस्था असेल त्यातील महत्त्वाचा गाभा काय आहे? आर्थिक कार्य होणं आवश्यक आहे. इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जे आहे ते होणं आवश्यक आहे, कारण की अर्थव्यवस्था नाही तर समाज नाही, देश नाही. रिकामचोट लोकांचा देश होऊ शकते का? सगळे हलाल बसले आहेत आहे का? नाही, बिलकुल नाही. परंतु संपूर्ण लोकसंख्या जर पकडली किंवा एखादं कुटुंब पकडलं, एखादे देश पकडला, तर त्या देशामध्ये काही लोक निर्भर असतात आणि काही लोक काम करणारे असतात आणि काही लोक जे आहेत कामाच्या शोधात असतात. ॲब्सोल्यूट एम्प्लॉयमेंट पॉसिबिलिटी किंवा ॲब्सोल्यूट एम्प्लॉयमेंट असं काही शक्य होऊ शकत नाही, किंवा ज्याला फुल एम्प्लॉयमेंट म्हणतो असं होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला इथे दिसते ही लोक जी आहेत ती काम करण्यासाठी सक्षम नाही, सक्षम नाही. म्हणजे हे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जे आहे, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जे कार्य आहे, आर्थिक कार्य, त्याच्या काय आहेत? बाहेर आहेत, आउट ऑफ इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी. आणि हे दोघं काय दिसत आहेत? हे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीच्या आतमधले आहेत. इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जे आहेत त्याच्यासाठी आहेत. हे ॲक्टिव्ह आहेत दोघंही. एक जरी कामगार असला आणि दुसरा जॉबलेस असला, नाही रोजगार नसेल, बेरोजगार असेल, पण याला इच्छा आहे, विलिंग आहे, इच्छा आहे, म्हणजे हा पण भविष्यात जर जॉब मिळाला तर करणारच आहे. म्हणजे इकॉनॉमिकली ॲक्टिव्ह आपल्याला दोघं जण दिसतात. कोण? unemployed, बेरोजगार, आणि ज्याला रोजगार मिळाला आहे. आणि हा तर कामाचा नाही आहे, हा साधू संत हो आमचा. हा कोण हो? साधू संत हो, टपरी बाज. हा कसा आहे इकॉनॉमिकली? इकॉनॉमिकली कसा आहे? इनॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे. म्हणजे एका कुटुंबात आपल्याला आउट ऑफ इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी असा घटक दिसेल, इनॅक्टिव्ह इकॉनॉमिकली, काही कामधंदे नाही करे, दिवसभर टवाळक्या करते, टपरीवर बसून राहते, मायबाप कंटाळले याच्यापासनं, हा असा बोगस, यालाच वाऱ्यावर सोडून देतात. याच्यावर लईच लक्ष, लईच उम्मीद, हा बापू आज ना उद्या डेप्युटी कलेक्टर होईल का, तो मोठ्या भावाले ऑफिसर झाला, त्याले पाहून हा अभ्यास करते. म्हणजे मोठा भाऊ बी समजदार, दुसरा भाऊ बी समजदार ना, हा मधला छपरी गेला कामातून. तर आपल्याला कसे गट काय दिसते? आउट ऑफ इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी असा गट घरामध्ये दिसतो. इकॉनॉमिकली ऍक्टिव्ह ज्याला जॉब मिळाला आहे म्हणजे employed आहे, जो कामगार आहे. दुसरा इकॉनॉमिकली ऍक्टिव्ह आहे, हा ना, प्रयत्न करतोय पण बेरोजगार आहे. आणि एक फुल टाइमपास आहे, इकॉनॉमिकली इनॅक्टिव्ह. बरोबर आहे, राईट. म्हणजे आपल्याला तीन कॅटेगरी दिसतात, तीन category: out of economic activity, economically active, economically ऍक्टिव्हमध्ये employed आणि unemployed, आणि इकॉनॉमिकली इनॅक्टिव्ह. बरोबर आहे. आता हे तीन घटक जे आहेत आणि एका घटकामधले उपघटक, त्याच्या आधारावर आता आपण समजून घेऊया प्रत्यक्षात work force किंवा कामगार शक्ती, labour force म्हणजे काय. पहिल्यांदा हे क्लिअर झालं, ओके. आता आपण पाहून घेऊया की एक्झॅक्ट कोणाला आपण labour force म्हणावं. हे चार घटक आपल्याला दिसत आहेत. एक बेरोजगार आहे, दुसरा कामगार आहे. ह्या दोघांना मिळून आपण काय म्हणतो? इकॉनॉमिकली ऍक्टिव्ह, आर्थिक कार्यात सक्रिय. म्हणजेच काय, they are available for economic activities, आर्थिक कार्याकरता ते उपलब्ध आहेत. याला मिळालेला आहे तर तो उपलब्धच आहे, याला मिळाला तर तो उपलब्ध आहे, कारण की दोघंही काय इच्छुक आहेत, विलिंग आहेत, इच्छुक आहेत. याची इच्छाच नाही आहे, त्यामुळे आर्थिक कार्यामध्ये हा निष्क्रिय आहे, इनॅक्टिव्ह आहे, त्यामुळे याला आम्ही कन्सिडरच करणार नाही. बरोबर आहे. आणि हे आर्थिक कार्याबाहेर आहे, त्यांना घेताच येत नाही, ते अपात्र आहेत, यांना ठेवता येणार नाही. मग हे दोघंही काय आहेत? हे दोघंही कसे आहेत? निर्भर आहेत, म्हणजेच काय आहे? डिपेंडंट आहेत, डिपेंडंट आहेत, है ना. आणि हे इंडिपेंडंट होण्याची ही पॉसिबिलिटी आणि हा इंडिपेंडंट आहे. आता हे दोघंही जे बघाल हे काय शो करतं? त्या आर्थिक व्यवस्थेमधला, त्या अर्थव्यवस्थेमधलं पोटेन्शियल शो करतं. काय शो करतं? पोटेन्शियल शो करतं, क्षमता आहे कशाची? आर्थिक विकास किंवा आर्थिक वृद्धी करण्याची. कारण यांचं पार्टिसिपेशन होईल तरच आर्थिक वृद्धी होईल, कारण हे तयार आहेत. आता याला मिळालं याला नाही मिळालं असं असेल तर याच्यातही पोटेन्शियल आहे याच्यासारखंच. आणि म्हणून दोघंही जे आहेत, दोघंही जे आहेत त्यांना काय गृहीत धरल्या जातं? लेबर. त्यांना काय गृहीत धरल्या जातं? लेबर. लेबरमध्ये दोन, बेरोजगार आणि कामगार. मग हे दोघंही मिळून जे आहे हे अर्थव्यवस्थेतली क्षमता दाखवतं, म्हणून याला म्हणतो आपण labour force, कामगार शक्ती. म्हणजे labour force is equal to labour force is equal to कामगार, कामगार.
प्लस बेरोजगार, employed प्लस unemployed. याचा अर्थ काय आहे? म्हणजे total number of total number of employed and unemployed in the in the total population, एकूण लोकसंख्येमधील जे संख्या येईल त्याला काय म्हणू आपण? Labour force म्हणूया. आता labour force हा व्याख्या समजली, total number of employed and unemployed in a population. मग असं आहे तर ते एका अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून कसं राहील ते समजून घेणं आवश्यक आहे. आपण बघतोय तीन प्रकारच्या अर्थव्यवस्था आहेत, विकसित, अविकसित आणि विकसनशील. बरोबर आहे. ह्या तीन अर्थव्यवस्थेमध्ये याचा कशी भूमिका राहील ते समजून घेऊया. डेव्हलप्ड कंट्री किंवा डेव्हलप्ड इकॉनॉमी, विकसित अर्थव्यवस्था, अविकसित अर्थव्यवस्था आणि विकसनशील अर्थव्यवस्था. बघा इथे work force दिसतंय, work force दिसतंय. work force किती आहे? सत्तर टक्के. म्हणजे याचं पोटेन्शियल कसं आहे? पोटेन्शियल कसं आहे? हाय हाय पोटेन्शियल आहे आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास होण्याचं. डिपेंडन्सी किती आहे? केवळ तीस टक्के, म्हणजे निर्भरता फार कमी आहे. अशा देश, अशी अर्थव्यवस्था ज्याच्यामध्ये labour force हा अधिक प्रमाणात आहे आणि निर्भरता कमी आहे तो विकसित देश. का? तर त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धी होण्याची पॉसिबिलिटी अधिक. आता त्यातही जो labour force आहे त्या लेबर फोर्समधील प्रत्यक्षात लेबर किती एक्सप्लोअर केलेला आहे आणि किती एक्सप्लोअर व्हायचं आहे, म्हणजे किती employed आहेत आणि किती unemployed आहे हे बघणं आवश्यक आहे. ज्या देशामधील एकूण लेबर फोर्सच्या अधिकाधिक labour force हा employed असेल, कामगार असेल आणि कमीत कमी बेरोजगार असतील, म्हणजे अनएम्प्लॉयमेंट रेट अनएम्प्लॉयमेंट रेट हा कमी असेल आणि एम्प्लॉयमेंट रेट हा अधिक असेल आणि labour force हा अधिक असेल, अशी परिस्थिती असेल त्या देशाला, त्या अर्थव्यवस्थेला आपण काय म्हणू? विकसित अर्थव्यवस्था. लक्षात आलंय? आता अविकसित अर्थव्यवस्था आणि विकसनशील अर्थव्यवस्था समजून घेऊया. बघा दोघांमध्ये आपल्याला दिसतंय डिपेंडन्सी रेशो फिफ्टी पर्सेंट, इथेही फिफ्टी पर्सेंट आहे आणि workforce, labour workforce जो आहे तो किती आहे? फिफ्टी पर्सेंट. फिफ्टी पर्सेंट म्हणजे काय? डिपेंडन्सी अधिक आहे बुवा. ज्या देशामध्ये निर्भरता अधिक आहे त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धी होण्याची पॉसिबिलिटी कमी आहे. पण ह्या दोघांमध्ये काय फरक आहे? तर वर्कफोर्समध्ये इथे आपल्याला दिसते प्रत्यक्षात कामगार फार कमी आहे आणि अनएम्प्लॉयमेंट रेट हा जास्त आहे. ज्या देशामध्ये लेबर फोर्समध्ये labour force हा कमी असेल, आणि डिपेंडन्सी रेशो हा अधिक असेल आणि एम्प्लॉयमेंट रेट हा कमी असेल, अनएम्प्लॉयमेंट रेट हा जास्त असेल, त्याला अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमी आपण म्हणूया. आणि ज्या देशामध्ये डिपेंडन्सी रेशो तर अधिक आहेच, परंतु जर अनएम्प्लॉयमेंट रेट कम्पॅरेटिव्हली कमी असेल आणि एम्प्लॉयमेंट रेट हा अधिक असेल, त्याला आपण विकसनशील राष्ट्र म्हणू. याच्यामध्ये पुढे आर्थिक वृद्धी होण्याची पॉसिबिलिटी आहे असं गृहीत धरूया. क्लिअर? तर आपण आज काय समजून घेतला? कामगार शक्ती, labour force काय आहे, एकूणच आपण त्याची व्याख्या, त्यातले कंपोनंट्स आणि कॉन्टेक्च्युअल याच्यात विकसित, विकसनशील आणि अविकसित राष्ट्रामध्ये यांची भूमिका कशी असेल, कशा प्रकारे यांची स्थिती असेल ते बघून घेतलं आहे. ठीक आहे, कॉन्सेप्ट क्लिअर झाला? आता काही इश्यू नाही, मग ऑल the best.